वंदना गुप्ते ज्या आहेत ना, त्या फारच म्हणजे काय बोलावं ना असं होतं.
नाटकाच्या बोर्डवर जेव्हा आणि संकर्षण कऱ्हाडे पाहतो तेव्हा तुझ्या काय भावना असतात?
नाही, अजून आणि आलं नाहीये आणि अजून ते यावं इतक्यात आपली इच्छाही नाही. पण
लोकांना असं वाटतं की त्याच्यामुळे तुझं मुंबईवर प्रेम नाही.
माझं आता परभणीपेक्षा जास्त मुंबईवर प्रेम आहे. आणि गंधर्व पूल विवांचा इतिहास रंगभूमी, मज नवख्याचे ही झेलते ही पाय रंगभूमी, अन लेकरागत घडविते हो माय रंगभूमी.
तू लोकप्रियतेच्या खूप शिखरावर आहेस असं म्हटलं तर हरकत नाही की कविता, नाटक जिथे इथे <laughs> जिथे इथे तू प्रवेश करतो तिथे यश दिसतंय.
काय की बुवा.
आता एक नवीन नाटक घेऊन येतोय, कुटुंब किर्रतन.
किर्रतन.
तर असं म्हणतात ना, प्रत्येक लेखकाची आपल्या कलाकृतीवर एक प्रेम असतं आणि तू लेखक पण आहेस आणि दिग्दर्शक पण आहेस. तर मग तुझ्या एक कुठेतरी मनातलं नाटक तू दुसऱ्याला दिग्दर्शन करायला देतोस, त्यामागची काय गोष्ट आहे?
काय आहे की नाटक, आपले चंद्रकांत कुलकर्णी सर नेहमी म्हणतात, नाटक हा संसार आहे, मनासारखा जोडीदार मिळेलच याची काही खात्री नाही, जो मिळालाय तो मनासारखा आहे हे समजून जाणं हे संसार आहे. आमचे चंकू सर, चंद्रकांत कुलकर्णी सर फार छान सांगतात. तसं नाटक आहे, सगळ्या गोष्टी मनासारख्या घडतीलच असं नाही, पण जे घडतंय ते मनासारखं आहे आणि ते मनासारखंच होतंय हे बिंबवून, हे ठरवून आणि हे समजून घेऊन काम करत राहिले की नाटकाचा संसार चांगला होतो. आपल्या मनातली एखादी गोष्ट आपण लिहिताना मांडली, ती समोरच्याला तेवढ्याच इंटेन्सिटीने कळली की असं समजावं लेखक आणि दिग्दर्शक म्हणजे नवरा बायकोचं नातं घट्ट झालं. माझ्यासोबत जो माझा नवरा आहे म्हणजे दिग्दर्शक आहे, त्यांच्याबरोबर त्यांचा आणि माझा संसार एक 20 वर्षापूर्वी सुरू झालाय. कारण मी जेव्हा काहीच नव्हतो, मुंबईतही आलो नव्हतो, तेव्हा त्यांनी मला दिग्दर्शित केलंय छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रायोगिक नाटकांमध्ये. तर मग ह्या नाटकाचं लेखन झालं, निर्माते प्रशांत दामले ठरले. मी त्यांना म्हणलं, सर असे असे माझे गुरुजी आहेत, त्यांना बोलूया का? ते म्हणाले आनंदाने बोलू. मग ते आले आणि आता आमचा संसार सुरू झालाय. आता जो तुम्हाला फळाला येताना दिसेल 21 मार्च पासून.
नमस्कार संकर्षण.
नमस्कार.
संसार आणि कीर्तन याची सांगड या नाटकात घातली गेलेली आहे असं दिसतंय एकंदर. ते नाटकाच्या थोड्याशा गोष्टीविषयी काय?
नाटक you said it absolutely right की संसार आणि कीर्तन याची सांगड आहे. बघा, प्रत्येक कुटुंबामध्ये किरकिर तर होतच असते. आमच्या नाटकामध्ये एक वाक्य आहे की तुम्ही महत्व कीर्तनाला दिलं की किती चांगलं कुटुंब असू द्या ते झोडच वाटतं, आणि महत्व कुटुंबाला दिलं की किती कीर्तन घडू द्या ते गोडच वाटतं. बरं, ह्या नाटकाच्या नावामध्ये जरी कीर्तन असलं तरी कुठेही धर्म, जात, संप्रदाय, परंपरा हे याच्याशी काहीही संबंध नाहीये. जसं आपण एखाद्याला जास्त शहाणपणा करता नको ना प्रवचन करू म्हणतो ना, तसं हे कीर्तन या नाटकामध्ये आहे. आणि ते कीर्तन नाही, ते कीर्तन आहे. त्याच्यामुळे नात्यांची, नात्यामधल्या गुंफणींची आणि कीर्तनाची सांगड घालत घालत मजा करत करत हे नाटक पुढे जातं.
या नाटकात तुझ्यासोबत वंदनाताई गुप्ते पण आहे आणि त्या दिग्गज अभिनेत्रीसोबत तुझा हा जो नाट्य प्रवास आहे तो आम्हाला पाहायला मिळेल.
राईट.
तर त्यातली म्हणजे वंदनाताईंच्या बद्दलची तुझी काही एखादी आठवण आणि असाच हा सगळा तुमची प्रॅक्टिस आणि हे तालीम कशी चालू आहे?
वंदना गुप्ते ज्या आहेत ना, त्या फारच म्हणजे काय बोलावं ना असं होतं. म्हणजे आता त्यांचं वय पण त्यांची एनर्जी याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आपल्याला थकायला होतं पण त्या थकत नाही. आवाज जो काही वापरतात, आवाजाचे व्हेरिएशन्स आणि एवढ्या काही गोष्टी शिकण्यासारखे फारच कमाल. आणि आठवणी रोज नव्या ताज्या तयार होतात. एकदा मी तालमीला आलो आणि कुठून तरी रात्र प्रवास झाला होता, पुण्याला प्रयोग होता, तो रात्रीचा करून आलो, पहाटे आलो, मग तालमी थोडं डोकं दुखत होतं असं म्हटलं. मग मी नाशिकच्या प्रयोगाला गेलो धावपळीत. त्यांनी लक्ष देऊन विचारलं की डोकं दुखायचं थांबलं का, काही ताप बीप आला नाही ना, काही खायला तरी आणतात. आता आत्ता आज रंगीत तालीम आहे, खूप धावपळ आहे, सगळा स्ट्रेस आहे, ताण आहे. तर मला म्हणे, आकार बीटरूटचं कटलेट खा. म्हणजे त्या याच्यामध्ये सुद्धा नाही की हक्क एवढा आहे, प्रेम एवढा आहे की बीटरूटचं कटलेट खाऊ घातलं. अशा रोज आठवणी तयार होतात, किती म्हणून सांगू. अर्थात हे करत असताना कुठेही कामाला ठीक आहे ना होत राहील असं नाही, काम तिथल्या तिथेच, चोख जिथल्या तिथे, आणि खूपच शिकायला मिळतं.
नाटकाच्या बोर्डवर आणि प्रशांत दामले हे बघत बघत आपण मोठे झालेलो आहोत आणि अनेक नवोदित कलाकारांसाठी जी प्रेरणा आहे ते नाव म्हणजे.
अर्थात. हम्म हम्म
आता नाटकाच्या बोर्डवर जेव्हा आणि संकर्षण कऱ्हाडे पाहतो तेव्हा तुझ्या काय भावना असतात?
नाही, अजून आणि आलं नाहीये आणि अजून ते यावं इतक्यात आपली इच्छाही नाही. थोडा वेळ लागू द्या ना. म्हणजे काय, आत्ता तर झाड लावलंय, आत्ता तर फांद्या फुटायल्यात, आता फळं येतील, मग ती खायची आहेत आणि मग ती पचतील. त्याच्यामुळे आत्ता जरा पालवी आली, आत्ता तर अजून वंदना गुप्ते आणि वंदना गुप्ते आहेत. तर हा प्रवास काय आहे की नाटक हे आयुर्वेदिक औषधासारखं आहे. घेतली क्रोसिन आणि गेला ताप, असं नको व्हायला. आणि नाव आलं आणि पुढच्या 3 नाटकामध्ये भूमिकाही नाही मिळाली तर हे कोणा देवाला सांगायचं. त्याच्यापेक्षा अजून अजून काही वर्ष जरी नुसतं संकर्षण कऱ्हाडे राहिलं तरी हरकत नाही. हा, ते अशा वेळेला आणि लागावं की जिथून मग ते कोणी हटवूच नाही.
क्या बात.
है की नाही? ऐसी बात कहे कोई ना बोले झूठ, ऐसी जगह बैठ कोई ना बोले उठ. तर तसं येते अशा ठिकाणी आणि अशा वेळेला ते आणि लागावं की जिथून मग कोणाची बदलायचा मनात विचार येऊ नये. त्याला अजून वेळ लागला तरी काही हरकत नाही.
जसं परभणी ही तुझी जन्मभूमी आहे आणि मुंबई ही तुझी कर्मभूमी आहे, तुझा एक डायलॉग खूप फेमस आहे, हा, तसं मुंबईविषयी काय सांगशील?
करेक्ट. जगात जर्मनी, भारतात परभणी. नाही, माझं ना मुंबई विषयी अशी काही टॅगलाईन नाहीये, पण
पण लोकांना असं वाटतं की त्याच्यामुळे तुझं मुंबईवर प्रेम नाही.
माझं आता परभणीपेक्षा जास्त मुंबईवर प्रेम आहे. आणि हे लोकांना सांगून खरं वाटेल की नाही मला माहित नाही, पण माझं मुंबईने मला वेळ शिकवलाय. मुंबईने मला वेळेचा विनियोग शिकवलाय. आता परभणीत गेल्यानंतर येऊ ना 10:30 11ला, अरे 10:30 11 नाही, 10:30 का 11 हे ठरव. तसं मुंबईमध्ये 10:45 म्हणलं की 10:45. ती वेळ शिकवलाय, वेळेची किंमत शिकवली, ती गती आली आयुष्याला. त्याच्यामुळे मुंबईने खूप दिलं. आणि माझं खरंच परभणीपेक्षा आता मुंबईवर जास्त प्रेम आहे, कारण माझं मानणं आहे, मला असं मी आमचं मानतो की मुंबई या शहराला एक चुंबक आहे, मॅग्नेट आहे. इथे तुम्ही ह्या ह्या क्षेत्रातलं मला हे येतं असं म्हणायच्या आत त्याच्या संधी तुमच्यासमोर उपलब्ध होतात. मी लिखाण करू शकतो म्हणायच्यात लिखाणाची कामं येतात. मी अभिनय, कोण उपाशी आहे सांगा मुंबईमध्ये? रस्त्यावरती काहीही न करू शकणारा जो भिकारी असतो तोही उपाशी राहत नाही. रात्री कोणीतरी गाडीतून उतरून बिस्किटाचे पुडे ठेवून जातो, होतं की नाही? हे फक्त मुंबई शहरामध्ये घडतं. आणि म्हणून मला या शहराविषयी खूप कृतज्ञता आहे. माणसं दिली आहेत, संधी दिली आहे, करिअर दिलंय. मुंबई is Mumbai, काय बोलणार.
वा, क्या बात आहे. एक शेवटचं एक विनंती आहे की संकर्षण कऱ्हाडेच्या पुढे कवी पण आहे आणि तुझं मन कवी मनातलं आहे, परत तू वेगवेगळ्या आता मोठ्या प्लॅटफॉर्म्सवर पण दिसतो, तर आमच्या प्रेक्षकांसाठी एक तुझ्या आवडीची एखादी कविता.
बघा, रंगभूमीवरती आपण आता बसलेलो आहोत. माझी अशी धारणा आहे की ही रंगभूमी कलाकारांची आई आहे, तीर्थक्षेत्र आहे आमच्यासाठी. आम्ही इथे पाय ठेवताना 10 वेळेला विचार करतो आणि तो विचार करून पाऊल ठेवल्यानंतर नंतर या रंगपंढरीतून माघार घ्यावीशी नाही वाटत. हे पिवळे लाईट अंगावर पडायला फार भाग्य लागतं. रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना हे पडद्याच्या आतून ऐकायला फार बहुत सुकृताची जोडी आहे ना, तसं येते, खूप पूर्व पुण्य लागते. म्हणून या रंगभूमीविषयी मी लिहिलं होतं की उधळले विश्वात ह्या कैक रंग कुणी, एक रंग घडविते ही क्षेत्र रंगभूमी, सुवर्ण सोहळ्यांचे ही स्थान रंगभूमी, नम्र विजेत्यांचे आसमान रंगभूमी, गुणी दिग्गजांचा ही श्वास रंगभूमी, गंधर्व पूल विवांचा इतिहास रंगभूमी, मज नवख्याचे ही झेलते ही पाय रंगभूमी, अन लेकरागत घडविते हो माय रंगभूमी. अशा या माय रंगभूमीच्या साथीने अंगाखांद्यावर काम करायला मिळते. भाग्य करत राहू, करत राहू, करत राहू.
आणि या रसिक प्रेक्षकांना या नाटकाच्या निमित्ताने काय आव्हान?
आता काही आवाहन नाही, आता तुमच्यापर्यंत पोहोचलंय कुटुंब किर्रतन नाटक येते 21 मार्च पासून रात्री 8:30 वाजता यशवंतराव चव्हाण नाट्य संकुल मुंबई शुभारंभ आहे. आता पुढचं सगळं तुमच्या हातात आहे. आम्हाला वाटतंच आहे आमचं नाटक छान आहे, ग्रेट आहे, अप्रतिम आहे, सुरेख आहे, विनोदी आहे, मनोरंजन करणार आहे. आता हे तुम्ही कधी म्हणणार याची आम्ही वाट बघतोय. 4 पात्री नाटक आहे, दामले साहेब निर्माते आहेत, तन्वी आहे, अमोल आहे, संकर्षण आहे आणि वंदना गुप्ते आहेत. नक्की या वाट पाहतोय. रामकृष्ण हरी.